आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दिव्यांग बांधवाच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देणार आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला तहसील कार्यालयात दिव्यांग बांधवाची बैठक संपन्न. दोन ऑक्टोबर रोजी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेचे विविध मागण्यासाठी धरणे आंदोलन केले होते. सदर आंदोलनाची दखल घेऊन आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिव्यांग बांधवाच्या समस्या सोडवण्यासाठी काल गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालय सांगोला येथे तहसील कार्यालय, सांगोला नगर परिषद, पंचायत समिती आणि पोलीस स्टेशन यांचे प्रमुख व दिव्यांग बांधव यांची संयुक्त बैठक आयोजित केली होती. यावेळी उपस्थित सर्व कार्यालयीन प्रमुखांना दिव्यांग बांधवाच्या समस्या सोडवण्यास प्राधान्य द्यावे असे सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिल्या. तसेच दिव्यांग भवनाचा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. त्यासाठी लागणारा निधी अजिबात कमी पडू देणार नाही अशी ग्वाही आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. सर्वप्रथम प्रहार दिव्यांग क्रांतीचे तालुका अध्यक्ष सतीश दिडवाग यांनी दिव्यांग बांधवांना स्वतंत्र शिधापत्रिका, ग्रामपंचायतींना पाच टक्के निधी खर्च करावा आणि इतर समस्या सांगितल्या. त्यावर आमदार शहाजीबापू पाटील यांनी संबंधित अधिकारी यांना दिव्यांग बांधवाच्या कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास त्या प्राधान्याने सोडवात अशा सूचना दिल्या. सदर बैठकीस तहसीलदार संतोष कनसे, निवासी नायब तहसीलदार सोमनाथ साळुंखे, मुख्याधिकारी सुधीर गवळी, गट विकास अधिकारी कुलकर्णी, पंचायत समिती अधिकारी फुले, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्यासह प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष नावीद पठाण, दादा खडतरे, बापू इंगोले यांच्यासह शिवसेना विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, उद्योगपती आनंद गोंगडे, मागासवर्गीय सेलचे तालुका अध्यक्ष दीपक आयवळे, बहुजन नेते बापूसाहेब ठोकळे, संतोष खडतरे यासह दिव्यांग बांधव तहसील कार्यालयात उपस्थित बैठकीत होते. उपस्थित दिव्यांग बांधवाचे प्रश्न तातडीने सोडवण्यात येणार असल्याचे दिव्यांग बांधवाकडून आमदार शहाजी बापू पाटील यांचे आभार व्यक्त करण्यात आले. Shubham Aywale, T V seven news, Sangola.